हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर मग माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा.
हॅलो फ्रेंड, चला तर बघा, तुम्हाला टायटलवरून तर समजलंच असेल की आपण काय करणार आहे. तर बघा, आज मी करणार आहे कापण्या. कारण आता हा जो महिना चाललेला आहे, आता तुम्हाला कळलंच असेल, ह्या महिन्यात भरपूर असं काही आपण माहेरी वगैरे जातो, म्हणजे भरपूर काही जणांचे आखाड तळला जातो, तर ते तळल्यानंतर जावयाला वगैरे खायला बोलवतात किंवा काहींच्या आखाड यात्रासुद्धा असतात. आमच्या गावाला जर बघताल तर आता आखाड यात्रासुद्धा करतात. ज्यावेळेस आमच्या गावची यात्रा असते, उन्हाळ्यात भंडारा असतो, त्या टायमिंगला गोड पुरणाच्या पोळ्या केल्या जातात. आणि आत्ता आखाड जत्रेत आखाड तळतात पण आणि नॉनव्हेज पण असतं, म्हणजे यात्रासुद्धा असते. यात्रा म्हणजे आखाड महिन्यातले आखाड जत्रा अशी साजरी करतात. पालखी पुढं गेली की आमच्या गावातून की आखाड जत्रा साजरी करतात. तर प्रत्येकजण माहेराला बोलवतात, सुनेला पण बोलवतात, त्यांच्या सुनेच्या घरचे सगळे बोलवतात, लेकीला बोलवतात, जावयांना बोलवतात आणि काहीतरी असं गोडधोड तळतात आणि आखाड्यात असं खाऊ घालतात. तर म्हटलं सगळ्यांची तर काही ना काही बनवत असतील, तर म्हटलं आपणही काहीतरी बनवूयात. तर अंशलासुद्धा खायच्या होत्या कापण्या, तर म्हटलं चला आपण छान अशा कापण्या करूयात. तर बघा, एक वाटीभर मी गूळ घेतला आहे आणि तेवढीच वाटीभर मी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करायला ठेवलं. पाक करायचा नाही आपल्याला, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे त्या गरम पाण्यात. गरम पाणी करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. ऑप्शनल आहे, तुम्ही विलायचीसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता.
आणि मम्मा, मीठ बी टाकायचं असतं.
हां, आणि हे बघा, असं पूर्ण गूळ विरघळून द्यायचा आणि त्याच्यानंतर ते पाणी आपण साईडला काढून घ्यायचं. तोपर्यंत बघा, आपण घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ घ्यायचं किती तेही मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आता तुम्ही एक वाटी बघा पाणी घेतलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे.
आणि मीठ बी बोल की.
हां, मीठ पण घेणार आहोत आपण. तर आता 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. 2 वाटी, त्याच्यावरती थोडंसं पीठ लागू शकतं, कारण पाणी मळताना किती लागतं ह्याचा अंदाज आपल्याला ज्यावेळेस आपण कणिक मळतो त्याच टायमिंगला अंदाज येतो. तर बघा, आता आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे 2 वाट्या आणि त्यामध्येच मीठ टाकणार आहोत चवीनुसार, 1 चमचाभर बेसन पीठ टाकणार आहोत, थोडंसं तेल टाकणार आहे. आणि जे आपण बघा आत्ता गरम करून घेतलं होतं त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं, म्हणजे कोमट होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर ना आपण हे मळायला घ्यायचं. पूर्ण असं छान बघा आता हे मिक्स झालेलं आहे. चमच्याने मी अगोदर करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर ना बघा हे असं मळायला घेतलं. आता हे बघा थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून मी थोडंसं परत अर्धा वाटीला थोडंसं कमी लागलं असेल पीठ मळायला. त्याच्यानंतर ना बघा अशी लाटी, जशी आपण चपाती लाटतो तशी लाटून घेतली.
आणि ना आणि स्क्वेअर
त्याच्यानंतर ना त्याच्यानंतर असे छोटे छोटे स्क्वेअर बनवले. हां, राईट अँगल बनवले, ट्रायंगल.
Red triangle, red triangle.
तर बघा, असे काप करून घ्यायचे आणि ते आपण तळून घ्यायचे. खूप छान होतात, नक्की करून बघा. आणि कसा वाटला माझा हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे तो माझा छोटा हिरो आहे.
अंशचा छोटा व्हिडिओ आहे. अंश म्हणत होता माझ्यासाठी बनवा. तर कसे झाले अंश, तू सांग, कसे झाले आहेत कापण्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही ह्याच्यावरती खसखससुद्धा टाकू शकता. माझ्याकडे आत्ता नव्हती म्हणून मी टाकलेली नाही. ऑप्शनल आहे, ज्याची त्याची पद्धत. तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
आमचा एवढा कसा होता, त्याच्या सबस्क्राईब करा. बाय.